भारताचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या जाहीर सत्काराचं आयोजन mohitepatilांकडून अकलूजमध्ये करण्यात आलेलं होतं. सोलापूर जिल्ह्यात गेल्या महिन्याभरापासून या सत्कार सोहळ्याची चर्चा सुरू होती. त्याला कारणही तसंच होतं. सोलापूर जिल्ह्यातील भाजपचे अनेक मातब्बर नेते तुतारी हातात घेणार असल्याची चर्चा गेल्या महिन्याभरापासून सुरू होती. या जाहीर सत्काराच्या 2 दिवस अगोदर तर इंदापूरचे हर्षवर्धन पाटील, पंढरपूरचे माजी आमदार प्रशांत परिचारक, माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे आणि माढ्यातून मोठी तयारी करणारे अभिजित पाटील तसेच मोहोळ विधानसभा मतदारसंघातील बड्या नेत्यांचा राष्ट्रवादी शरद पवार पक्षात प्रवेश होणार असल्याच्या बातम्या प्रसार माध्यमांमध्ये सुरू होत्या. मात्र भाजपचे चाणक्य समजले जाणारे देवाभाऊ यांनी मात्र गेल्या 8 दिवसात सोलापूर जिल्ह्यात अशी काही रणनीती आखली की ही जी संभाव्य बंडखोरी करणारी नेते मंडळी होती त्यांनी आपापल्या पक्षांतराचा निर्णय तुर्तास तरी बदललेला दिसतोय. आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ही नेते मंडळी आपल्या पक्षात बंडखोरी करून तुतारी हातात घेणार होते. मात्र अकलूजमध्ये हजारो लोकांच्या उपस्थितीत सुशीलकुमार शिंदेंचा नागरी सत्कार पार पडला. मात्र त्या कार्यक्रमामध्ये जिल्ह्यातील कुणाकुणाचा प्रवेश होऊ शकतो हे पाहण्यासाठी आलेल्या अनेक नागरिकांचा मात्र भ्रमनिरास झाला. कारण शरद पवारांचा डाव ओळखून त्याला धोबीपछाड देण्याची कुवत राज्यामध्ये केवळ devendrafadnavis यांच्यामध्येच आहे. सोलापूर जिल्ह्यात पवारांच्या मनात नेमकं काय चाललंय याचा अचूक अंदाज आलेल्या फडणवीसांनी मात्र गेल्या महिन्याभरापासून सोलापूर जिल्ह्यात मोठी फिल्डिंग लावलेली होती. फडणवीसांच्या याच व्यूहरचनेमुळे महायुतीतील अनेक नेते मंडळींनी शरद पवारांच्या पक्षात जाण्याचा आपला निर्णय बदलल्याचं दिसतंय.